रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 344. मन ओळी मना बुद्धी बुद्धी क्षण क्षणा, मीच मज राखण जालो ज्याने तेथेची धरिलो. जे जे जेथे उठी ते ते तया हाते खुंटी, भांजणी खांजनी तुका साक्ष उरला दोन्ही. मी मनानेच मनाला वळवीत आहे आणि बुद्धीनेच बुद्धीला क्षणाक्षणा वळवीत आहे. विषयाकडे धावणाऱ्या राजस मनाला निष्काम कर्म, निष्काम उपासनेचे संस्कार झालेल्या सात्विक मनाने स्थिर करीत आहे आणि वेदबाह्य तर्क करणाऱ्या बुद्धीला श्रद्धायुक्त बुद्धीने हरिनिष्ठ करीत आहे. अशा रीतीने मीच माझा राखणदार झालो आहे. प्रत्येक इंद्रिये विषयाकडे जाण्याच्या पूर्वी ज्या ठिकाणी असतात त्याच ठिकाणी त्यांना थांबवून ठेवीत आहे. मन, बुद्धी, चित्त, अहंकार यांच्या ठिकाणी जे जे काम क्रोधादी विकार निर्माण होतात ते ते मन, बुद्धी यांच्या हातानेच नाहीसे करीत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अशा रीतीने विकाररूपी पिकांची कापणी व मळणी या दोन्ही क्रियाहून मी अलिप्त असून त्यांचा साक्षी या रूपाने उरलो आहे. सर्व अनात्म पदार्थाचे धर्म ज्याच्या त्याच्या माथी मारून आणि मनबुद्ध्यादिकांना जागच्या जागी स्थिर करून मी साक्षी रूप झालो आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.